विधान परिषदेतही सकाळी विशेष सत्र घेण्यात आलं. यावेळी पुरवणी मागण्यांवर चर्चा करण्यात आली. आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासात कर्मचाऱ्याला केलेल्या मारहाणी प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी निवेदन दिलं. कोणालाही मारहाण करणं चुकीचं असल्याचं त्यांनी सांगितलं. सभापती अध्यक्षांनी याबाबत निर्णय घ्यावा असं मुख्यमंत्री म्हणाले. पाहूया विधान परिषदेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
पोलीस चकमीमध्ये तिथे ठार देखील झालेलं आहे, त्याचा एन्काउंटर देखील तिथे झालेला आहे. आणि रिकव्हरी जी आहे ती 1,61,49,000ची ही रिकव्हरी आहे. ही रिकव्हरी आपण काही जिल्ह्यांमध्ये सराफांना जे सोनं विकलं गेलं होतं त्यांनी ते सोनं असेल चांदी त्यांनी ते वितळलं, त्याची त्यांनी बिस्किट तयार केली होती, ते बिस्किट पण आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. तर एकूण रिकव्हरी जी आहे ती 1,66,00,000 आणि 1,50,000च्या दरम्यान ही आपली रिकव्हरी आहे. अजूनही तपास चालू आहे. काही ते जे नातेवाईक होते त्या नातेवाईकांनी काही जमीन पण विकत घेतल्या होत्या, त्या पण आपण जप्त केलेल्या आहेत. तर आपण जी कारवाई केली आहे ती अशी इथपर्यंत आहे आणि आपण अग्रेसिव्ह कारवाई आपण याच्यामध्ये केलेली आहे.
आशिष जयस्वाल, मंत्री महोदय कोकाटे. तिसरी सूचना घ्या, थोडा थांबा.
सूचना क्रमांक 3 श्री शशिकांत शिंदे.
हा, शशिकांत शिंदे यांचे सूचना क्रमांक 1 चे निवेदन पटलावर ठेवण्यात आलेले. सूचना क्रमांक 5.
सूचना क्रमांक 4 श्री सुनील शिंदे.
वळूया पुढच्या बातम्यांकडे.